uddhav thackeray यांची हिंगोलीत सभा संपन्न झाली आणि त्यामुळे संतोष बांगर यांच्या पायाखालची जमीन सरकली असल्याचा टोला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार वैभव नाईक यांनी लगावलाय. संतोष बांगर यांनी निष्ठेवर 2 वर्षांपूर्वीच नांगर फिरवलाय असं देखील ते म्हणाले.
खरं तर संतोष बांगर यांनी आपला निष्ठेचा नांगर 2 वर्षापूर्वीच फिरवला आहे. याआधीसुद्धा संतोष बांगर यांनी ज्या पद्धतीने शिवसेना सोडणार नाही म्हणून सांगितलं होतं आणि त्यांनी नंतर पैशासाठी शिवसेना सोडली ही वस्तुस्थिती आहे. आणि काल उद्धवजींनी त्यांच्या मतदारसंघात जी सभा घेतली त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आणि त्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू निश्चित घसरली असेल. येणाऱ्या निवडणुकीमध्ये ते पुन्हा निवडणुकीला उभे राहतील की नाही ही शंका आहे. आणि अंबादास दानवे असून देत, मी असून देत किंवा इतर जे शिवसैनिक असून देत, अनेक अडचणी सामना करून आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरेंबरोबर कालही होतो, आजही आणि उद्याही राहणार आहोत. आणि त्यामुळे बांगर ज्या पद्धतीने वागतायत ते संपूर्ण महाराष्ट्र बघतोय आणि त्यामुळे त्यांच्या बोलण्याकडे, त्यांच्या वागण्याकडे खरं तर कुठल्या पद्धतीने बघायचं हाच खरं तर प्रश्न आहे.
महाविकास आघाडीकडून विनायक राऊत यांची उमेदवारी जाहीर झाली आहे. मात्र महायुतीला विनायक राऊत यांच्यासमोर उमेदवारच मिळत नसल्याचा हल्लाबोल आमदार वैभव नाईक यांनी केलाय. कोणीही उमेदवार असला तरी विनायक राऊत यांच्यासमोर त्याचा मोठा मताधिक्यानं पराभव होईल असा विश्वास देखील त्यांनी यावेळी व्यक्त केला.
महाविकास आघाडीच्या वतीने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षांच्या वतीने माननीय विनायक राऊत यांची उमेदवारी जाहीर झाली आहे. परंतु आपण बघित असाल की narayan rane हे जे केंद्रामध्ये मंत्री आहेत, खरं तर महाराष्ट्रातल्या नाही तर देशातल्या अनेक केंद्रीय मंत्री, अनेक राज्यसभा सदस्यांची उमेदवारी जाहीर झाली आहे. परंतु नारायण राणेंची उमेदवारी जाहीर का होऊ शकत नाहीत, तर नारायण राणेंचा पराभव होणार आहे असा सर्वे भाजपच्या वरिष्ठांकडे आहे आणि त्यामुळे नारायण राणेंची उमेदवारी ते जाहीर करू शकत नाहीत. आणि मला खात्री आहे की narayan rane या मतदारसंघामध्ये ज्याप्रमाणे सर्वे आहेत त्याप्रमाणे नारायण राणेंची आता जी परिस्थिती आहे त्यामुळे नारायण राणेंना उमेदवारी भाजप देणार नाही आणि त्यामुळे ते दुसऱ्या उमेदवाराच्या शोधत आहेत आणि तो उमेदवार कधी मिळेल हा प्रश्न आहे. परंतु राऊत साहेबांसमोर कुठलाही उमेदवार असेल तर त्याचा पराभव मोठ्या मताधिक्याने होणारच आहे.